नमस्कार मित्रांनो, हसताय ना, हसायलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाचवे सीझन संपून खूप दिवस झाले. तसेच सरकारी काम आणि 5 महिने थांब तशा प्रकारे बिग बॉस सहावे सीझन कधी येतोय काय माहिती. पाचव्या सीझन चांगलाच गाजलेला पाहायला मिळाला. ते सूरज चव्हाणचे डायलॉग असो किंवा बुक्की टेंगुळ, गोलीगो धोका किंवा निक्की आणि अरबाजची लव्ह स्टोरी असो, बिग बॉस पाचवा सर्व महाराष्ट्राला बिग बॉसची वेड लावलं होतं. पण बिग बॉस 6 कधी येतोय हे भरपूर जणांना प्रश्नच आहे आणि यामध्ये कोण असणार आहे प्रेक्षक खूपच इच्छुक आहेत. चला तर जाणून घेऊयात की आजच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाचवा सीझनमध्ये कोणते सदस्य होते ते जाणून घेऊयात. वर्षा उजगावकर, निखिल दामले, अंकिता वालवलकर, पंढरीनाथ कांबळे, योगिता चव्हाण, सूरज चव्हाण, जान्हवी किल्लेकर, अभिजित सावंत, घनश्याम दरोडे, निक्की तांबोळी, अरबाज पटेल, आर्या जाधव, धनंजय पवार आणि कीर्तनकार पुरुषोत्तम पवार इत्यादी सदस्य बिग बॉस 5मध्ये होते. आता बिग बॉस 6मध्ये कोणते सदस्य असणार आहेत ही सर्व प्रेक्षकांना उत्सुकता आहे. बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व चांगलंच गाजलं. 70 दिवसांच्या या पर्वात एकूण 17 सदस्य सहभागी झाले होते. लोकप्रिय अभिनेता रितेश देशमुखने आपल्या दमदार शैलीत बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचं सूत्रसंचालनही धुरा सांभाळली होती. रितेशच्या भाऊच्या धक्क्याने तर बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाला रंगत आणली. हा भाऊंचा धक्का पाहण्यासाठी प्रेक्षकांमध्ये नेहमीच उत्सुकता असायची. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात पहिल्या दिवसापासून भांडण पाहायला मिळाली. कोणत्या ना कोणत्या कारणावरून सतत सदस्यांमध्ये भांडण व्हायचं, पण या पर्वातील सदस्यांनी अक्षरशः राडा केला. राडा म्हणजे राडा केला. काही जण खूप ट्रोल झाले. विशेष म्हणजे बिग बॉस मराठीच्या पाचव्या TRPने बरेच रेकॉर्ड मोडले. तसंच रितेश देशमुख यांच्या भाऊच्या धक्क्याने देखील सर्वाधिक TRP मिळाल्याचं पाहायला मिळालं. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात सर्व नाती बनली होती. कोणामध्ये चांगलं मैत्रित्व झालं तर कोणी भाऊ बहीण झालं. या घरात बनलेली नाती अजूनही घराबाहेर पाहायला मिळत आहेत. बिग बॉस मराठी अजून तरी कलर्स मराठीने कोणतेही किंवा त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर कोणतेही अपडेट मिळालेले नाहीत. कलर्स मराठीने यंदाचे बिग बॉस कधी ठेवते आणि कधी नाही असे झाले आहे. मात्र लवकरच बिग बॉस सहावा सीझन चालू व्हायला पाहिजे अशी प्रतिक्रिया लोकांमध्ये आहे. मात्र हिंदी बिग बॉस संपल्यानंतर मराठी बिग बॉसला सुरुवात होईल असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्कीच कळवा व अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.